डोंगर शेवलीत वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते नागपंचमी. आरबडी मंडळातील सदस्यांच्या घरी नागपंचमीला चुली किंवा गॅसवर ठेवत नाहीत तवा. आज नागपंचमी. नागपंचमी ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. BULDHANA तालुक्यातील डोंगर शेवली येथील आरबडी मंडळाकडून नागपंचमी पारंपरिक व वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. सकाळी गावात मिरवणूक काढून वारुळाचे पूजन करून दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवून दिवसभर बारी भजन केल्या जाते. विशेष म्हणजे डोंगर शेवली येथील सोपीनाथ आरबडी मंडळाचे गुरु हे मुस्लिम समाजाचे आहेत. विशेष म्हणजे या नागपंचमीच्या दिवशी आरबडी मंडळातील सदस्यांच्या घरी गॅस किंवा चूल पेटवून तवा तापवला जात नाही.
टोपी काय केली तुला? टोपी दिली मग टोपी घालतो की थांब.
हे आम्ही परंपरेपासून चालवत आलो. आम्ही कधीच कोणाचा जातीभेद पाळत नाही. आमच्या आरबडी मंडळात मुस्लिम समाजाचे, बौद्ध समाजाचे, अजून चांभार समाजाचे, पुन्हा बंजारी समाजाचे असे सर्व मिळून आम्ही हा कार्यक्रम करतो. हा विशेष आमच्या मंडळात एकही दारू पिणार नाही आणि आम्ही दारू पिऊन इथे येऊ देत नाही. मंदिराच्या आत कधीच येऊ देत नाही.
मुस्लिम समाजाचा आहे आणि ही परंपरा म्हणजे जुनीच चालू आहे पिढ्यानपिढ्या आणि ती परंपरा आम्ही आता पुढं चालू राहिलो. आता म्हणजे मी या शास्त्राचा गुरु आहे, माझे शिष्य आहेत हे सर्व आणि मी हे धर्मधावनी मार्ग त्यांना शिकवतो. याला आरबडी, हे आरबडी मंडळ याचं नाव. सर्वांना धार्मिक भजन पूजन हे सर्व करतात.